पत्रकार परिषद घेतलेली आहे काय काय सांगा लातूर शहराला जे खासदार लाभलेले आहेत तर त्या लातूर जिल्ह्याला लातूर लोकसभा मतदारसंघातल्या या खासदारांचा आम्ही जाहीर निषेध करतो कारण आपल्या सर्व लातूरला नाही महाराष्ट्राला नाही तर संपूर्ण देशाला यांचं जात प्रमाणपत्र हे अवैध आहे याबाबत कळालेलं आहे संदर्भातच आम्ही पा चार उमेदवार आणि एक आपले मतदार असं पाच जणांनी एकंदरीत आम्ही या ठिकाणी त्यांना आव्हान दिलेलं आहे उच्च न्यायालयामध्ये आणि त्याची तारीख सहा ऑगस्ट हे पडलेली आहे सहा तारखेला त्याबाबत सुनावणीला सुरुवात होईल काय काय मुद्दे अनुसूचित जातीमधून त्यांनी हा उमेदवारी अर्ज भरला होता परंतु जातीचं प्रमाणपत्र हे त्यांचं चुकीचं आहे बोगस आहे असं आमचं म्हणणं आहे विशेषतः त्यांची सखी मोठी बहीण ही ओबीसी समाजामध्ये येते ओबीसी समाजामधून नोकरी मिळवली आणि ओ बी सी प्रवर्गातून आणि हे स्वतः अनुसूचित जाती प्रवर्गातून निवडून आलेले आहेत त्यांनी निवडणूक तर लढवलीच पण समाजाची दिशाभूल कशा पद्धतीने केलेली आहे हेचं जिवंत उदाहरण म्हणजे त्यांनी जी नोकरी मिळवली प्रशासकीय अधिकारी म्हणून मुंबईला तर तीसुद्धा त्यांनी मागासवर्गीय प्रवर्गातून दाखवलेली आहे पण पन... हा आमची मागणी अशी आहे की शंभर टक्के त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्यांची लोकसभा सदस्यपदी निवड झालेली ही रद्द झाली पाहिजे त्यांचं कास्ट जे आहे जातीचं वैद्य प्रमाणपत्र तर ते सुद्धा रद्द झालं पाहिजे आणि त्यांनी विशेषतः खऱ्या अर्थानं तर नैतिकता बाळगून हा त्यांनी स्वतः राजीनामा दिला पाहिजे या ठिकाणी आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो की त्यांचं एकोणीसशे शहाऐंशीला जात वैधता प्रमाणपत्र हे फेटाळलं होतं पुण्याच्या समितीनं त्यानंतर ते मध्ये तिथं कोर्टामध्ये गेले अठ्ठ्याऐंशीचा निकाल हा दोन हजार एकमध्ये लागलेला आहे सर्वप्रथम पुण्याच्या जात वैधता प्रमाणपत्र हे समितीनं त्यांचं फेटाळलं होतं हे त्यांनी मान्य करावं लागेल फेटाळल्यामुळंच त्यांना कोर्टामध्ये जावं लागलं परंतु कोर्टामध्ये गेल्यानंतरसुद्धा कोर्टाने त्यांना सांगितलेलं की बाबा तुमच्या संदर्भात आणखीन आमच्याकडे कुणाचंही ऑब्जेक्शन नाही त्यामुळं आम्ही हे प्रकरण मान्य करतो परंतु याला भविष्यात कुणीही या प्रकरणाला ओपन करू शकतं याला कुणीही चॅलेंज देऊ शकतं अशा पद्धतीनं कोर्टाचा निर्णय लागलेला आहे परंतु आपल्या सर्व समाजमाध्यमातला हे विशेषतः दिशाभूल करतात की कोर्टाचा आमचा निकाल लागलेला आहे जर कोर्टाचा निकाल लागला असता तर आम्हाला सर्वोच्च न्यायालयामध्ये जावं लागलं असतं कारण हायकोर्टाच्या निकालाच्या विरोधात आपल्याला हा सर्वोच्च न्यायालयामध्ये जावं लागतं परंतु इथं एक नाही अनेक पिटिशन या ठिकाणी हायकोर्टामध्ये दाखल झालेले त्याचं कारणच हे आहे की त्या ठिकाणी हायकोर्टाने निकाल देत असताना या संदर्भात कुणीही चॅलेंज देऊ शकतं अशा पद्धतीचा निकाल दिल्यामुळे हे सर्व प्रकरण या ठिकाणी औरंगाबादच्या संभाजीनगरच्या उच्च न्यायालयामध्ये दाखल झालेले आहेत बरं आम्ही फौजदारी खटला कशा पद्धतीनं दाखल करता येईल या संदर्भात आमच्या वकिलांशी चर्चा सुरू आहे निश्चितपणे याच्यात आम्ही कारवाई करण्यासंदर्भात सामान्य लोकांमध्ये जाऊन जर समजा यांनी प्रेशराईज नाही झालं तर आम्ही या संदर्भात आंदोलन उभा करू आणि निश्चितपणे त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी शासनाला भाग पाडू